ए हर हे बघा, आपण आहे ना ह्या रोडनी खाली आता उतरलो आहे. शूलपाणी जंगलात जंगलामध्ये आहे ना असा एक छोटासा आहे ना झुरी टाईप ओढा चालू आहे. हे झाड दिसते, या झाडाच्या बाजूला न जाता हे बघा ह्या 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 कडेने रस्ते पुढून जायचे. हे बघा इथे तर पुढून पुढून याच्यातून जायचं, याच्यातून कडाकडाने कडाकडाने जायचं आहे आपल्याला पूर्ण ह्या ह्याच्यामधून. हे बघा हा जो एरो दाखवला आहे आपल्याला, हा जो मार्ग आहे, हे बघा इथे लिहिले परिक्रमा मार्ग असा एक लिहिलं जातं. आणि आपण ह्या रोडने जायचं आहे आपल्याला पूर्ण असं. हे बघा ह्या ह्याच्यातून ओढ्यातून ओढ्यातून जायचं आहे सगळं ओढ्या ह्या पूर्ण असं ह्याच्यातून निघायचं आहे. म्हणजे बघा हे बघा याच्यातून जात, म्हणजे तिकडे नाही जायचं, तिकडे आहे ना आदिवासींची घरं आहेत, पण तिकडे नाही जाता आपलं असं निघायचं. बघा हे असं आहे, हा यारो आहे, तुम्ही एकटाच आहे बघा कोण बघा. मैया मला काय महत्त्वाचा माझा जाण्याचा मार्ग सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर थोडा चुकला तर चुकला, हा सगळ्यात पॉईंट आहे, चुकला नाही पाहिजे बस. हे बघा याच्यातून हे असा मार्ग आहे बघा, याच्यातून चाललोय हे संपूर्ण बघा असं चालायला लागतं. आणि ह्याच्या म्हणजे शूलपाणी जंगल, हे शूलपाणी जंगलात आहे ना आठ दिवस जाणार, आठ दिवस आहे ना. आणि खरोखर आहे परिक्रमा आहे ना, जेवढे परिक्रमावासी येत नाही यांनी आहे ना हे आहे ना शूलपाणी जंगलातून आहे ना खरोखर आहे ना यावा. काही रोडमार्गे जातात, बघण्यासारखं आहे, एक नॅचरल पाणी, सगळ्या काही गोष्टी. आणि हे असं ह्याच्यातून जाऊन आम्ही परत वर चढणार आता. तर खाली आलो आहे आता बघा, खाली खाली आहे आता, पर वर चढत जाणार, वर वरती वरती. हाँ, ये देखिए हम लोग कैसा है, ऐसा ध्यान रखो जरा, ऐसा ऐसा रूट से आ जाओ. मैं अकेला है, अकेला मैया साथ रहती है, कुछ नहीं है, मैया साथ है, साथ देगी. आणि एरो रेरो भी रहते हैं, सब कुछ रहते हैं. ये देखो ये ऐसा रूट है, ऐसा रूट से चलो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, असा रोड आहे बघा. शूलपाणी जंगल, खेरवाडे गावातून आहे. हे शूलपाणी जंगल आहे. आता हे सूर्यदेवता आणि असं इकडनं आलो आहे आणि एकटाचे असतात, पुढे मागे असतात परिक्रमावासी, पण मी एकटाच आहे बघा. ह्या असं जंगल आहे. पुढे एक आदिवासी यांचं घर दिसते सर. नर्मदे हर, नर्मदे हर. सिमेंटला जायचे तर हे लोक इथे राहतात मस्त, आजारी तर नसं पडत लय वेळा. हे हे बघा, असं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हे बघा, आता मी आहे ना, ये देखो, ये बेर है, बेर. ये बेर खा रहा है. ये बहुत है बेर, बहुत बेर लगा है, बहुत बेर है. अब ये शूलपानी जंगल में है. मैं ये शूलपानी जंगल में नाने राम है. ये जो है ना, कैमरा जो पकड़ा है ना, ये नाने राम है, नाने राम का घर है. ये देखो, मैं है ना अभी बेर देखो, आपको बेर दिखाता है. इतना बेर है ना, इतना बेर है ना इधर. ये देखो, इतना अच्छा अच्छा बेर है. ये बेर उठाता है, बहुत अच्छा है. ये शूलपानी जंगल में है. ये सब कुछ शूलपानी जंगल में बहुत है, बहुत इधर पड़ा है ऊपर, बहुत अच्छा है. आणि ये बहुत मीठा लगता है, बहुत मीठा है. ये देखो, ये बेर है, ये ये बहुत मीठा लगता है. अभी पंद्रह तारीख के दिन में बेर खा रहा है, एक नंबर, बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा है. इतना बेर लगा है, बहुत बेर लगा है. देखो, ये शूलपानी जंगल है पूरा, ये जंगल में बेर लगा है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ये देखिए, मैं है ना खेरवानी, खेरवानी है ना एक परिक्रमा रोड है, परिक्रमा मार्ग. परिक्रमा मार्ग पे है ना मैं ऐसा आया है. अभी मेरे को जाने का है सिमलेट, सिमलेट जाने का. तो इससे ना ये जो मकान है ना, ये मकान के पास ये है ना एक अपना है ना नानी, क्या नाम है तुम्हारा, बोलना.
नानीराम.
नानी राम, इधर देख मेरे पास. नानी नानी राम है. इसने मेरा मोबाइल चार्ज लगाया, चार्ज नहीं था, लाइट का प्रॉब्लम है इधर, सब कुछ प्रॉब्लम है, इसके वजह से है ना थोड़ा है ना हाय. अभी लाइट का वो पोल दिखा है, इसलिए घर पे लगाया. ये नानी राम ने बेचारे ने लगाया मोबाइल, बहुत अच्छा है नानी राम, मेरा दोस्त है बना. चलो, ये वो बोला बेर भी खाओ, बेर बहुत अच्छा लगता है इधर का. ये उनका घर है, मकान है. ये वीट बीट ये इधर बनाया सब, ये बहुत अच्छा है. ये ये जो मकान का ये ये हमारे पास था दो हज़ार साल में, पच्चीस साल पहला. ये देखो इधर जाने का है, बराबर ना, इधर ऊपर जाने का है, तब हम लोग को रोड थोड़ा मिल जाएगा. ये ऐसा है. आणि जो ये वाइट कलर का जो एरो लगाया ना, वो गवर्नमेंट के अंडर गया है, ये गवर्नमेंट के अंडर गया है पूरा, इसके वजह से वो लगा है. तो ये देखो परिक्रमा वाले आ रहे हैं पीछे से, क्योंकि रोड बहुत दिक्कत का है, बहुत कठिन का. अभी ये लोग को है ना आदत है ना, आदत हो गई, इसके लिए कुछ उन लोग को लगता नहीं, लेकिन हम लोग को लगता है थोड़ा थोड़ा. हम लोग अभी बेर देखो, बेर का पेड़ ये कितना बेर लगा है इसको, ये देख रहा है. देखो ये बेर का पेड़ है, इतना बेर लगा है, इतना बेर लगा है उसको, क्योंकि ये शूलपाणी जंगल है. ये शूलपाणी जंगल के यहाँ है ना बहुत कुछ मिलता है. ये देखो, वाह, ये देखो ये बेर है, इतना बेर लगा है देखो. अरे बाप रे बाप रे बाप रे, बहुत अच्छा. ये देखो सूर्य देवता. अभी मैं मोबाइल है पंद्रह बीस मिनट बीस मिनट में मोबाइल चार्ज हो जाएगा, तब निकलूँगा. नर्मदे हर नर्मदे. ये देखो, वाव, ये बेर कितना लगा है देखो. ये नानी राम निकल रहा है, नानी राम <laughs> राम नानी राम. शूलपाणी जंगल में हम लोग, शूलपाणी जंगल, नर्मदा परिक्रमा मार्ग. कितना बेर है. नर्मदे हर नर्मदे हर. हे बघा हा असा रोड लागलाय आता जरा थोडासा शूलपाणी जंगल. शूलपाणी जंगलामध्ये ना ना बोरखेडी, बोरखेडीमधून आम्ही आहे ना, मी असा आलो आहे. हे बघा ह्या मार्गे आलो आहे. ह्या मार्गे आता ना बघा असं चढ चढतोय आणि जरा तर थोडासा असा रोड आहे, जरा बरा रोड आहे, चांगला रोड आहे, चांगलाच म्हणायला चांगला आहे खरोखर. हे हाताने बनवलेला रोड आहे बघा. आता इथून आम्ही सिमलेट सिमलेटला जाणार. आता बघा सिमलेटला जाणार तिथून मग सिमलेटला एक आहे ना आश्रम आहे, तिथं थोडंसं आज उपवास असल्यामुळं उपवास आहे, सगळ्यांनाच उपवास आहे, काही जण पकडतात पण उपवासाची एकादशी आज. बघूया कसं काय, पण एक नंबर. बोरखेडीवरून निघालो आहे, लखन बाबा लखनगिरी बाबा आश्रम, तिथून कुल्लीला होतो, कुल्लीच्या पाठीमागं कुलीच्या पाठीमागं होतो. बघा परिक्रमावासी आता वर त्या गडावर जायचे, पण रोड बनवला आहे त्यामुळं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हे हर. हे बघा रोड बघा, पगदंडी पगदंडी रोड. परिक्रमावासी या रोडने चालतात सगळे. जो फक्त आहे ना ह्याच्या शूलपाणी जंगलामधून येतात ते ह्या रोडने येतात. असं रोड आहे. आणि जो रोड मार्गे जातात त्यांना असं काही रोड बघायला भेटत नाही, काय नाही, कारण चालणं पण कठीण आहे. आणि तिसरा पाईप आहे म्हणजे एक आपला दंड, तो पाहिजेच या रोडला, तो सगळ्यात महत्त्वाचा म- मानला जातो. एक आपला दंड. नर्मदे हर, नर्मदे हर.